जगातील अनेक देशांद्वारे प्रत्येक वर्षी एक ना अनेक कृत्रिम उपग्रहांचे अवकाशात प्रक्षेपण केले जाते.
After Pyongyang successfully put its first spy satellite into space.
अवकाशात प्रक्षेपित केल्या जाणाऱ्या या कृत्रिम उपग्रहांचा वेगवेगळ्या प्रकारे वापर केला जातो, जसे की हवामान अंदाज प्रणाली, भूवैज्ञानिक अभ्यास, दूरसंचार, नेव्हिगेशन प्रणाली, पृथ्वीच्या वातावरणाचा अभ्यास अशा अनेक प्रकारे या कृत्रिम उपग्रहांचा उपयोग केला जातो. हे कृत्रिम उपग्रह वर्षानुवर्ष त्यांच्या कक्षेमध्ये फिरत असतात व अवकाशातून नवनवीन अशी माहिती वैज्ञानिकांपर्यंत पोहोचत असतात. तर मग हे उपग्रह पृथ्वीच्या पृष्ठभागापासून किती दूरवरच्या अंतरावर स्थित असतात? या उपग्रहांच्या कक्षा म्हणजे नक्की तरी काय? त्या कक्षांचे काही प्रकार पडतात का? आणि पडत असतील तर ते कशाच्या आधारावर पाडले जातात? हे सर्व आज आपण या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व यापुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओंचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. कृत्रिम उपग्रहांचे पृथ्वीच्या पृष्ठभागापासूनचे अंतर. अवकाशात प्रक्षेपित केले जाणारे कृत्रिम उपग्रह हे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून अंदाजे कमीत कमी एकशे साठ किलोमीटरपासून ते पस्तीस हजार सातशे ऐंशी किलोमीटरच्या उंचीवर कक्षेमध्ये फिरत असतात. कृत्रिम उपग्रह पृथ्वीच्या पृष्ठभागापासून किती दूर अंतरापर्यंत स्थित केले जाऊ शकतात हे आपल्याला यातून समजले असेलच. चला तर मग ह्या उपग्रहांच्या कक्षा म्हणजे नक्की काय ते समजून घेऊया. उपग्रहांच्या कक्षा. कृत्रिम उपग्रहांच्या पृथ्वीभोवती परिक्रमा करण्याच्या वर्तुळाकार किंवा लंबवर्तुळाकार मार्गाला उपग्रहाची कक्षा म्हणून ओळखले जाते. याच कक्षांचे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून असलेल्या अंतरानुसार वेगवेगळे प्रकार पडतात. तर मग ह्या उपग्रहांच्या भ्रमण कक्षांचे प्रकार पडतात तरी किती आणि कोणते ते आपण जाणून घेऊया. कक्षांचे प्रकार. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून अंदाजे एकशे साठ किलोमीटरपासून तर दोन हजार किलोमीटर उंचीपर्यंतच्या कृत्रिम उपग्रहांच्या कक्षांना लो अर्थ ऑर्बिट म्हणून ओळखले जाते. या कक्षेतील कृत्रिम उपग्रहांचा परिभ्रमण कालावधी हा नव्वद ते एकशे वीस मिनिटांदरम्यानचा असतो, म्हणजेच ते दिवसातून सोळा वेळा पृथ्वीभोवती फिरू शकतात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून अंदाजे दोन हजार किलोमीटर ते पस्तीस हजार सातशे शहाऐंशी किलोमीटर उंची दरम्यानच्या कृत्रिम उपग्रहांच्या कक्षांना मीडियम अर्थ ऑर्बिट म्हणून ओळखले जाते. या कक्षेतील कृत्रिम उपग्रहांचा परिभ्रमण कालावधी दोन ते बारा तासांदरम्यानचा आहे. साधारणपणे मीडियम अर्थ ऑर्बिट क्षेत्राला ग्लोबल नेव्हिगेशन सॅटेलाईटचे जाळे असलेले क्षेत्र म्हणून ओळखले जाते. तसेच टेलिफोन, रेडिओ, टेलिव्हिजन, इंटरनेट आणि मिलिटरी ॲप्लिकेशनसाठी वापरण्यात येणारे कम्युनिकेशन सॅटेलाईटही याच क्षेत्रात असतात. या कक्षेची पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सरासरी उंची ही पस्तीस हजार सातशे शहाऐंशी किलोमीटर आहे. जिओस्टेशनरी ऑर्बिटचे क्षेत्र हे पस्तीस हजार पाचशे शहाऐंशीपासून तर पस्तीस हजार नऊशे शहाऐंशी किलोमीटरचे असल्याचे सांगितले जाते.
या कक्षेतील कृत्रिम उपग्रहांचा परिभ्रमण कालावधी हा पृथ्वीच्या परिवलन कालावधी एवढाच असतो, जो की तेवीस तास छप्पन मिनिटे आणि चार सेकंद आहे. या कक्षेतील उपग्रह पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याच्या गतीनुसार, ज्याला पृथ्वीचे परिवलन म्हणून ओळखले जाते, त्या गतीनुसार पृथ्वीभोवती फिरतात. या कक्षेतील कृत्रिम उपग्रहांचे पृथ्वीपासूनचे अंतर व त्यांच्या पृथ्वीभोवती फिरण्याच्या गतीमुळे हे कृत्रिम उपग्रह पृथ्वीवरील खूप मोठ्या क्षेत्राशी संपर्क ठेवू शकतात. म्हणूनच या कक्षेतील उपग्रह टी व्ही आणि फोन यासारख्या नेहमी चालू असलेल्या कम्युनिकेशन सेवांसाठी वापरले जातात. या कक्षेची पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सरासरी उंची ही सहाशे ते आठशे किलोमीटरच्या दरम्यान आहे. या कक्षेतील कृत्रिम उपग्रह हे ध्रुवीय प्रदेशात म्हणजेच पृथ्वीच्या उत्तर टोकाकडून दक्षिण टोकाकडे पृथ्वीभोवती फिरतात. या कक्षेतील उपग्रह प्रामुख्याने पृथ्वी निरीक्षण व उत्तर दक्षिण ध्रुवावरील पर्यावरण अभ्यासासाठी वापरले जातात. या कक्षेतील उपग्रहांच्या साहाय्याने वैज्ञानिकांना हवामान बदल, चक्रीवादळ, पूर तसेच पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे भविष्यात येणाऱ्या पर्यावरणीय संकटाचा अंदाज लावण्यास मदत मिळते. Geostationary transfer orbit. Transfer orbit ही एक प्रकारची विशेष कक्षा आहे, जिचा उपयोग कृत्रिम उपग्रहांना एका कक्षेतून दुसऱ्या दूरवरच्या कक्षेत नेण्यासाठी केला जातो. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सॅटेलाइट लॉन्चिंग व्हेकलद्वारे, ज्याला सामान्यपणे रॉकेट म्हणून ओळखले जाते, त्या रॉकेटच्या मदतीने जिओस्टेशनरी उपग्रहांना अवकाशात एका विशिष्ट स्थानावर सोडले जाते. त्या ठिकाणापासून तर जिओस्टेशनरी ऑर्बिटपर्यंत जाण्यासाठी या उपग्रहांद्वारे जो मार्ग वापरला जातो त्याला जिओस्टेशनरी ट्रान्सफर ऑर्बिट म्हणून ओळखले जाते. म्हणजेच जिओस्टेशनरी ट्रान्सफर ऑर्बिटमध्ये उपग्रहांना प्रक्षेपित करण्यासाठी जिओस्टेशनरी ट्रान्सफर ऑर्बिटचा वापर केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि DNYANVISHWA आपल्या YouTube चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचा तुम्हाला स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासासाठी नक्की उपयोग होईलच. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.